होय हो.
हा?
ही एवढी शेजारची जमीन किती सोन्यासारखी आहे ना. आपल्याजवळ पैशाची तजवीज नाही झाल्यामुळं घेतली ना होती दुसऱ्याने.
अगं आता काय करते, पैशाचं काम आहे. पैसे जमा करणं आपल्याला नाही जमलं म्हणून घेतली दुसऱ्यांच्या जमीन.
आपण एवढी शिकलेली सवारलेली असताना आपल्याच्याने पैशाची तजवीज नाही झाली, पण तुमचा आई वडील शिकलेलं नसताना त्यांनी आपल्यासाठी जमिनी घरं बांधून ठेवली, पण आपल्याच्याने तेवढी जमीन सुद्धा घेणं झालं नाही की हो.
<laughs> ऐकायला भारी वाटतंय ना की वडिलांनी जमिनी घेऊन ठेवल्या. अगं त्यांनी जमिनी अशाच नाही घेऊन ठेवल्या ग. माझे चुलते, माझे वडील हे म्हातारपणापर्यंत एकत्र होते. त्यांनी ठरवलं होतं जोपर्यंत दोघा भावाभावांचा प्रपंच व्यवस्थित सुरळीत चालू होत नाही ना, जसं की आमचं लग्न, आमचे शिक्षण जोपर्यंत व्यवस्थित पार पडत नाहीत ना, तोपर्यंत आपण दोघांनी वेगळं निघायचं नाही, असं त्यांनी ठरवलं होतं ग. त्याचमुळं त्या दोघांच्या ताकदीमुळं जमिनी, जागा, घरं झाली. आज रोजी काय ठेवलंय तुम्ही आमचं? आम्हा दोघा भावांना लग्न होताच वेगळं केलं तुम्ही. आमच्या दोघांची ताकद तोडली तुम्ही. कशी आपल्याला जमिनी घेणं होत्या ना ग? अगं माझे चुलते न वडील जर गावातून निघाले ना तर गावातले लोक म्हणायचे आज हे दोघ जण वाघ निघाल्यात ना, आज काहीतरी खरेदीच करत्या, आज काहीतरी घेत्या. पण आज रोजी तसं होत नाही. आम्हा दोघांना बघितलं ना तर लोक म्हणतात आता ह्यांचे भांडणच होत्या, आता काहीतरी ह्यांचं वादविवाद होत्या. म्हणजे आमच्या दोघा भावांमध्ये तुम्ही काहीच एकी ठेवली नाही. अगं ही जमीन गेली असती होय हातची. अगं 20-25 लाख रुपये लागत होतं फक्त या जमिनीला. आपल्या का 5-6 लाख होतं, त्याचे का 5-6 लाख असत्या. दोघं जण असतो तर 10-12 लाख रुपये घरचं झालं असतं, बाकीचं कर्ज घेता आलं असतं. आम्ही दोघं जण एकत्र असतो तर हे कर्ज पण नील केलं असतं, जमीन आपली झाली असती. लक्षात येतंय का? म्हणूनच आमच्या दोघांमध्ये जो तुम्ही वाद निर्माण केलाय ना, ह्याच्यामुळे आपल्याला आहे ना एक गुंठा सुद्धा आता खरेदी करता यायचा नाही. दोघा भावांची जोपर्यंत ताकद एकत्र असते ना तोपर्यंत माणूस काही पण करू शकतो. आता काय जमीनच काय, आपल्याला गुंठा सुद्धा घेता यायचा.
खरं आहे अहो तुमचं. मला ह्या गोष्टीवरूनच अनुभव आला, एकटा असल्यावरती काहीच करता येत नाही, पण एकत्र असल्यावरती कोणत्या पण मोठ्या संकटाला सामोरे जाता येतं. पण आता आपण एक काम करूया, सर्वजण मिळून एकत्र येऊया आणि पुन्हा नव्याने सुरुवात करूया.